सर्वांना जय शिवराय. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, आपल्याला पैसे कमवायचे आहेत आणि पुरुष मंडळींनी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला स्किप न करता हा व्हिडिओ पाहायचा आहे. तुम्हाला पैसे कमवायचे आहेत तर या गोष्टी तुम्हाला त्या झाकून पाकून किंवा लपवून ठेवायच्याच आहेत, ना की या उघड करायच्या आहेत. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वांना अगदी कळकळीची विनंती आहे, स्किप न करता पुरुष भावांनो हा व्हिडिओ पहा, तुमच्या खूप कामाचा आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या गोष्टी तुम्ही जर केल्यात तर नक्कीच तुम्ही खूप श्रीमंत व्हाल किंवा तुमच्या ज्या काही तुमचं स्वप्न असतील, ज्या काही तुम्ही जे काही तुम्ही विचार केले असतील की मला माझं हे तुमचं प्रत्येकाचं काहीतरी एम असतं की मला असं तसं करायचं आहे, तर त्या सगळ्या पूर्ण होणार. तर या अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला कोणत्याही व्यक्तीला सांगायच्या नाही आहेत, तर त्या कोणत्या आहेत आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे बघा की तुम्हाला पैसा तुमचा वापरायचा आहे, पण तो बुद्धीने वापरायचा आहे, भावनेच्या भरात वापरायचा नाहीये. मी तुम्हाला बऱ्याच वेळा हा मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिलेला आहे भावांनो, आणि आत्ताही सांगते खूप छान आजचा व्हिडिओ आहे. आणि तर त्या कोणत्या गोष्टी आहेत हेच आपण पाहतोय. आणि ही पहिली गोष्ट आहे ती म्हणजे पैसा. तर तुम्ही पैसा वापरताय की मला प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की हा पैसा इथे आपण वापरूयात, की या पैसा पैशाला जोडून पैसा येईल, पैशाला जोडूनच पैसा येतो. पैसा काय असा एका रात्रीत कोण श्रीमंत होत नाही, त्याच्यासाठी बुद्धीचा वापर करा, भावनेचा नाही. भावनेच्या भरात एखादा व्यक्ती म्हणला अरे नाही असं नाही, इथं नाही इथं कर, पण नाही, त्यावेळेस तुम्ही तुमची बुद्धी चालवा, कोणाचंही ऐकू नका. पैशाला जोडूनच पैसा येतो, त्यामुळे त्यावेळेस तुम्ही ज्या ठिकाणी पैसे गुंतवताय ना, कोणत्याही गोष्टीत असू दे, त्यावेळेस मात्र ते पैसे गुंतवताना बुद्धीचा वापर करा, तुम्ही तिथे भावनेचा वापर अजिबात करू नका. ही झाली पहिली गोष्ट. आता बघा दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे प्रत्येक व्यक्ती नोकरीच्या शोधात असतो. अगदी नो प्रत्येकाला खूप जास्त पैशाची नोकरी लागेल असं नाही किंवा खूप मोठी सॅलरी असेल असं नाही. त्या व्यक्तीला किती जरी माणूस शिकला तरी नवीन नवीन माणसाला पगार कमीच असतो. आणि अगदी आज काय आजकाल तर इंजिनियरसुद्धा किती असे आहेत की त्यांना नोकऱ्या नाही आहेत, बिना नोकरीचे आहेत आणि एवढे शिकूनसुद्धा त्यांना नोकऱ्या नाहीत. मग काय करायचं? तर मग अशा वेळेस प्रत्येक व्यक्तीमध्ये एक व्यापारी दडलेला असतो आणि तुम्हाला काहीतरी करायचं आहे, तुमच्यामध्ये काहीतरी कला आहे, तुम्हाला कोणता तरी बिझनेस टाकायचा आहे, तुम्ही स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न करा. तुमच्यामध्ये एक व्यापारी असतो म्हणजे असतोच. आता प्रत्येकाला नोकरी भेटेल असं नाही, पण काहीतरी छोटा मोठा कोणतीही गोष्ट शून्यातून होते, लक्षात ठेवा. कोणीच मोठा लगेच रात्रीत सात माड्याची बंगला किंवा इमारत नाही बांधत. प्रत्येक गोष्टीला कष्ट हे लागतंच. कष्ट केल्याशिवाय त्याचं फळसुद्धा भेटत नाही. त्यामुळे पुरुष भावांनो लक्षात ठेवा, तुमच्यामध्ये एक व्यापारी आहे आणि मला माहिती आहे प्रत्येक व्यक्तीमध्ये कोणती ना कोणती कला असते, एक व्यापारी असतो, त्याच्यामध्ये तो तो बिझनेस करण्याची कला असते. पण तुम्ही तुम्हाला स्वतःला ओळखा की मी हे करू शकतो. जर तुम्हाला नोकरी नाहीच चांगली भेटली, तुम्ही सांगा मला, तुमच्या घरात पाच ते सहा लोक राहतात आणि तुम्हाला दहा आणि पंधरा हजार पगार आहे, कसं तुमचं घर भागेल? छोटा मोठा का असेना पण आप तुमचा बिझनेस असेल ना, तुम्हाला तिथे तुमच्या मध्ये जो व्यापारी आहे त्याला ओळखायचं आहे आणि अगदी शून्यातून सुरुवात करायची आहे. शून्यातून सुरुवात केल्यावरच त्याचा मोठी काहीतरी गोष्ट होते. ही झाली दुसरी गोष्ट. आता बघा तिसरी गोष्ट, ती म्हणजे खूप पुरुष भावांनो तुमच्यासाठी सांगतेय, खूप मॅटर करते की तुम्ही कोणासोबत उठता बसता हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुमचे फ्रेंड सर्कल बिझनेसमॅन असतील किंवा चांगल्या पगाराची नोकरी असेल, ते चांगले असतील, तुमच्यासोबत तुम्ही सतत त्या लोकांसोबत आत्ता काय करायचं किंवा कुठे जॉब बघायचा किंवा काय धंदा टाकायचा किंवा काय बिझनेस करायचा, तुम्ही या लोकांसोबत जर राहत असाल ना तर तुमच्या पण डोक्यात सतत तेच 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 विचार येत राहतील. आणि जर तुम्ही तुमच्या त्या आज काय करायचं रे, खायचं प्यायचं, कुठं जेवायला जायचं, आज हे करूया, आज इकडे फिरायला जाऊ, आज पिक तिकडे फिरायला जाऊ, या गोष्टी तुम्ही जर करत बसलात ना तर मग काहीच साध्य होत नाही. मग ते रोज खायचं, आणि हात पुसायचं, बास झालं, इतकंच होतंय. त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्ही कोणासोबत उठता बसता हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही सतत या गोष्टीचा विचार करा की मी कोणासोबत उठतोय, कोणासोबत बसतोय, या गोष्टी तुम्हाला करायच्याच आहेत. कोणा आणि लगेचच ही गोष्ट जाऊन माझे फ्रेंड असे आहेत, माझे फ्रेंड तसे आहेत म्हणून या गोष्टी कोणाला सांगायच्या नाहीत की माझा मा माझा फ्रेंड असा आहे, मला माझ्या फ्रेंडने हा सल्ला दिलेला आहे किंवा हे करू नको ते करू नको. जो जोपर्यंत तुम्ही एखादी गोष्ट ती साध्य करत नाही तोपर्यंत ती कोणालाच सांगायची नाही, अजिबात सांगू नका. काय गरज आहे कोणाला सांगायची? हं? कोणाची नजर कशी काय असते आपण नाही सांगू शकत. त्यामुळे ही झाली तिसरी गोष्ट. आता बघा चौथी गोष्ट आहे ती म्हणजे कसं असतं माहिती आहे का, माणसाला कष्टाशिवाय फळ भेटत नाही. तसंच जो फुकट खातो ना, बसून खातो ना, त्याला त्या फुकट खाण्याची किंमत नसते. जोपर्यंत तुम्ही स्वतः एक रुपया कमवत नाही ना तोपर्यंत तुम्हाला त्या एक रुपयाची किंमत नाही कळत. ज्यावेळेस तुम्ही ते स्वतः कमवाल ना तेव्हा तुम्हाला त्या तुमच्या एक रुपयाची किंमत कळणार आहे. मग तो खर्च कसा करू, काय करू. ज्यावेळेस तुम्हाला ते आयतं भेटतं, आयतं भेटतं त्यावेळेस त्या वस्तूची किंमत राहत नाही किंवा त्या गोष्टीची किंमत राहत नाही. तुमच्या सतत हातात दहा मागितले की शंभर, शंभर मागितले की हजार, हजार मागितले की दोन हजार, अशा गोष्ट पैसे येत राहतील तर त्या गोष्टीची तुम्हाला किंमत राहणार नाही भावांनो. त्यामुळे लक्षात ठेवा, कष्ट करा, कष्ट करा आणि कष्ट करा. कष्टाशिवाय पर्याय नाही. कष्टा कष्ट करा पण बुद्धीने करा. कोणीही रात्रीत श्रीमंत होत नाही. मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, कितीही तुम्ही कष्ट करा, हा कितीही तुम्ही डोक्याने, कितीही तुम्ही नाही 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 मला आज हे करायचंच आहे आणि मला हे केलंच पाहिजे, लवकरात लवकर मला श्रीमंत व्हायचंय, नाही तसं श्रीमंत होत नाही. आणि लवकरात लवकर श्रीमंत होण्याचे मार्ग सगळे चुकीचे आहेत. ते जर तुम्ही भावांनो त्या चुकीच्या मार्गावर गेला की सगळं संपलं म्हणून समजायचं, लक्षात ठेवा. त्यामुळे कोणताही खर्च करताना आणि ज्यावेळेस तुमच्या हातात शंभर मागितले की दोनशे येतात त्यावेळेस तुम्हाला ती किंमत कळणार नाही. त्यामुळे जे मिळतं त्याची किंम फुकट मिळतं त्याची किंमत नसते. ही झाली आता तिसरी गोष्ट. आता चौ चौथी गोष्ट, आता पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे आता बघा प्रत्येकाला एक सवय असते, प्रत्येक व्यक्ती आपली पाचवी बोटं सारखी आहेत का? नाही ना, मग प्रत्येक व्यक्ती सारखा नसतो. तुम्ही एखादा बिझनेस टाकला किंवा एखादा तुम्हाला चांगल्या चांगल्या सॅलरीची सॅलरीचा जॉब भेटला तर मग